नमस्कार मित्रांनो, सुरू करूया आजचा आपला पहिला प्रश्न. गुलाबी शहर कोणत्या शहराला म्हटले जाते? आणि पर्याय आहेत A Mumbai, B Jaipur, C Delhi, D Jodhpur. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी जयपूर. जयपूर या शहराला गुलाबी शहर म्हटले जाते. पुढील प्रश्न आहे, भारतात पहिली मेट्रो कोठे चालू झाली होती? आणि पर्याय आहेत A Mumbai, B Delhi, C Kolkata, D Tamil Nadu. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी कोलकाता. भारतात पहिली मेट्रो कोलकाता येथे चालू झाली होती. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या जीवाचे रक्त हिरव्या रंगाचे असते? आणि पर्याय आहेत ए साप, बी सरडा, सी विंचू, डी झुरळ. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी सरडा. सरड्याचे रक्त हिरव्या रंगाचे असते. आपला पुढील प्रश्न आहे, ऑस्कर पुरस्कार कशाशी संबंधित आहे? आणि पर्याय आहेत ए विज्ञान, बी साहित्य, सी चिकित्सा, डी सिनेमा. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी सिनेमा. ऑस्कर पुरस्कार सिनेमाशी संबंधित आहे. आपला पुढील प्रश्न आहे, काळ्या रंगाचा कोंबडा कोणत्या देशात आढळतो? आणि पर्याय आहेत ए चीन, B Bharat, C Japan, D America. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी भारत. काळ्या रंगाचा कोंबडा भारतात आढळतो. आपला पुढील प्रश्न आहे, जांभूळ खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? आणि पर्याय आहेत ए मधुमेह, बी कॅन्सर, सी मूळव्याध, डी त्वचारोग. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए मधुमेह. जांभूळ खाल्ल्याने मधुमेह हा आजार बरा होतो. आपला पुढील प्रश्न आहे, कासवासारखा दिसणारा देश कोणता आहे? आणि पर्याय आहेत A Bharat, B Pakistan, C Japan, D Kazakhstan.
प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी कझाकिस्तान. कासवासारखा दिसणारा देश कझाकिस्तान हा आहे. आपला पुढील प्रश्न आहे, पाकिस्तानचे राष्ट्रीय फळ कोणते आहे? आणि पर्याय आहेत ए आंबा, बी संत्री, सी सफरचंद, डी पेरू. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए आंबा. पाकिस्तानचे राष्ट्रीय फळ आंबा हे आहे. आपला पुढील प्रश्न आहे, कशाचा काढा पिल्याने सापाचे विष उतरते? आणि पर्याय आहेत ए लवंग, बी जिरे, सी काळी मिरी, डी अद्रक. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी काळी मिरी. काळी मिरीचा काढा पिल्याने सापाचे विष उतरते. आपला पुढील प्रश्न आहे, यापैकी कोणत्या प्राण्याला तीन हृदय आहेत? आणि पर्याय आहे ए गाढव, बी साप, सी विंचू, डी ऑक्टोपस. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी ऑक्टोपस. ऑक्टोपस या प्राण्याला तीन हृदय आहेत. आपला पुढील प्रश्न आहे, चीनचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? आणि पर्याय आहेत ए हत्ती, बी जायंट पांडा, सी वाघ, डी जिराफ. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी जायंट पांडा. चीनचा राष्ट्रीय प्राणी जायंट पांडा आहे. आपला पुढील प्रश्न आहे, जगभरातील सर्वात मोठा देश कोणता आहे? आणि पर्याय आहेत A Bharat, B Russia, C Pakistan, D America. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी रशिया. जगभरातील सर्वात मोठा देश रशिया आहे. आपला पुढील प्रश्न आहे, भारतात नकली नोटा छापल्यावर किती वर्षाची शिक्षा होते? आणि पर्याय आहेत ए तीन वर्षे, बी चार वर्षे, सी सात वर्षे, डी आठ वर्षे.
प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी सात वर्षे. भारतात नकली नोटा छापल्यावर सात वर्षाची शिक्षा होते. पुढील प्रश्न आहे, कोणत्या झाडाला आठ प्रकारचे फळ आढळले होते? आणि पर्याय आहे ए ड्रॅगन ट्री, बी चिंचेचे झाड, सी लिंबाचे झाड, डी फूड सॅलड ट्री. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे D fruit salad tree. Fruit salad tree या झाडाला आठ प्रकारचे फळ आढळले होते. शेवटचा प्रश्न, कोणता जीव नाकाने पाणी पितो? आणि पर्याय आहेत ए हत्ती, बी जिराफ, सी कांगारू, डी उंट. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए हत्ती. हत्ती नाकाने पाणी पितो. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.